मित्र हो, नमस्ते. अर्थवेधच्या या नव्या भागामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्र हो, आज 19 जुलै. आजपासून तब्बल 56 वर्षापूर्वी भारतीय बँकिंग क्षेत्रामध्ये एक अभूतपूर्व आणि ऐतिहासिक अशी घटना घडली होती. त्याच घटनेची आठवण आज आपण साजरी करत आहोत, तो म्हणजे 19 जुलै हा भारतातील बँक राष्ट्रीयकरण दिन. कारण आजपासून तब्बल 56 वर्षापूर्वी भारतामधील तब्बल 14 मोठ्या खाजगी क्षेत्रातील बँकांचं आपण राष्ट्रीयीकरण केलेलं होतं. कारण देश नुकताच स्वतंत्र झालेला होता आणि 1947 साली स्वतंत्र झालेल्या या भारताची आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती आणि राजकीय स्थिती या सर्वच आघाड्यांवर आपल्याला फार मोठा संघर्ष करावा लागत होता. आणि हा संघर्ष करत असताना या देशाला दोन वेळच्या अन्नधान्यांच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण बनवणं, दोन युद्ध जी पाकिस्तान आणि चीन यांच्याबरोबर आपण खेळली त्या युद्धातला आपला अनुभव गाठीशी धरता या देशाला संरक्षण क्षेत्रामध्ये सिद्ध बनवणं अशी अगणित आव्हानं आपल्यासमोर होती. 1962चा, 65चा आणि 72चा दुष्काळ यांनी आपली अर्थव्यवस्था जर्जर झालेली होती. अशावेळी सरकारनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली साम्यवादी चौकटीमध्ये लोकशाही समाजवाद ही एक विचारधारा अवलंबलेली होती आणि त्याच्याच माध्यमातून 1951 पासून नियोजनाच्या माध्यमातून पंचवार्षिक योजनांचा स्वीकार करून तशी धोरणं ठरवून आपण आपल्या आर्थिक आणि सर्वांगीण विकासाला सुरुवात केलेली होती. मात्र समाजवाद आणि भांडवलशाही यांचा सुवर्णमध्य सांधणारी मिश्र अर्थव्यवस्था आम्ही स्वीकारली तेव्हा या देशामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये सरकारी क्षेत्र कार्यान्वित असेल तेवढ्याच प्रमाणामध्ये खाजगी मालकी, खाजगी व्यवसाय, खाजगी उद्योग यांनाही आपण स्वातंत्र्य आणि त्या पद्धतीतलं एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला होता. परिणामी औद्योगिक क्षेत्रामध्ये, सेवा क्षेत्रामध्ये सरकारी क्षेत्राबरोबरच खाजगी क्षेत्राचं सुद्धा एक प्राबल्य आपल्याला असलेलं दिसून येतं. 1935 साली ब्रिटिश आमदनीमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली आणि या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नेतृत्वाखाली या देशातलं बँकिंग सेक्टर तेव्हापासून कामाला लागलं. मात्र स्वातंत्र्यपूर्व काळामध्येच अनेक औद्योगिक घराण्यांनी त्यांच्या त्यांच्या मालकीच्या, अर्थात खाजगी मालकीच्या काही बँका एस्टॅब्लिश केलेल्या होत्या आणि या बँकांमध्ये या देशातील मोठ्या प्रमाणावरील धनाढ्य लोक असतील, सर्वसामान्य लोक असतील, यांच्या ठेवी होत्या. मात्र यातील गंमत अशी होती की स्वातंत्र्यप्राप्तीनंतरसुद्धा अगदी 60च्या दशकापर्यंत या बँकांमध्ये असणाऱ्या 80%पेक्षा जास्त ज्या ठेवी आहेत त्या ठेवी, ती मालमत्ता आणि त्याच्यातून होणारी कर्जाची निर्मिती म्हणजे पतपैशाची निर्मिती ही एका विशिष्ट औद्योगिक घराण्यांपुरती, इंडस्ट्रियल हाऊसेसपुरतीच मर्यादित होती. शहरी, थोड्या बहुत प्रमाणात निमशहरी आणि महानगरांमधले उद्योजक, व्यावसायिक आणि मोठे उद्योगपती, व्यापारी यांनाच या बँकांथ्रू होणाऱ्या पतपुरवठ्याचा, कर्जाचा लाभ होत होता. मात्र गांधीजी सांगून गेले की भारत हा खेड्यांचा देश आहे, भारताचा आत्मा हा खेड्यांमध्ये वास करतो आणि भारताचा जर खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर खेड्यांकडे चला, खेड्यांकडे जा, बॅक टू व्हिलेज अशी त्यांनी आपल्याला शिकवण दिली. मात्र स्वातंत्र्यानंतर सुद्धा 60च्या दशकापर्यंत या ग्रामीण भागाला, या शेतीक्षेत्राला, शेतीसंलग्न उद्योगांना, व्यवसायांना, दुग्ध व्यवसाय असेल, पशुपालन असेल, फलोद्योग असेल, फ्लोरिकल्चर असेल, या सगळ्या भाग हा बँकिंग क्षेत्रातल्या पतपुरवठ्यापासून फार दूर होता. त्यावेळच्या बँकिंग सेक्टरचं वर्णन करताना अनेक अर्थतज्ञ म्हणतात की ते क्लास बँकिंग होतं, म्हणजे एका विशिष्ट क्लास वर्गाकरता ते बँकिंग सुविधा होत्या. उरलेला जो असंख्य ग्रामीण भाग होता, डोंगराळ दऱ्याखोऱ्यातला भाग होता, शेतकरी होता, कारागीर होता, कुटीर उद्योजक होता, लघु उद्योजक होता, यांच्याकडं पत नव्हती. आणि या ज्या खाजगी क्षेत्रातल्या बड्या बिझनेस हाऊसेसवाल्यांच्या बँका होत्या त्या पत पाहून पतपुरवठा करत होत्या. परंतु पत न पाहता, त्या व्यक्तीचं तारण न पाहता, कारण बघून कर्ज देऊन त्याला उभा करून त्याच्यामध्ये पत निर्माण करणं हे जे बँकिंगचं उदारमतवादी धोरण अविकसित राष्ट्रांमध्ये, विकसनशील राष्ट्रांमध्ये राबविलं जाणं गरजेचं होतं, ते मात्र भारतामध्ये अगदी ब्रिटिश काळापासून ते 60च्या दशकापर्यंत कधीच राबवलं गेलं नाही. परिणामी 1960पर्यंत या देशातील तब्बल 85% ठेवी या बँकांमध्ये पडून होत्या आणि त्यांचा उपयोग फक्त उच्चभ्रू उद्योजक, व्यावसायिक, व्यापारी आणि नगरात आणि महानगरात, शहरात राहणाऱ्या लोकांपुरता मर्यादित होता. उर्वरित ग्रामीण भाग, गरीब जनता त्याच्यापासून दुरावलेल्या होत्या. परिणामी शेतकरी वर्ग, कुटीर उद्योग, व्यावसायिक, लघु उद्योजक हे सावकारी, जमीनदारी आणि वतनदारी स्वरूपाचे जे काही कर्ज देणारे होते त्यांच्या कर्जांवरती अवलंबून होते आणि त्यांच्याकडून दिला जाणारा जो पतपुरवठा आहे, सावकाराकडून, जमीनदारांकडून, त्याच्या व्याजाचा, त्याच्यावर पडणाऱ्या चक्रवाढ व्याजाचा कोणताच लेखाजोखा नव्हता, त्याचं अंकेक्षण नव्हतं, ते कायद्याच्या कचाट्यात येत नव्हतं. परिणामी शेतकरी वर्गामध्ये, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कर्जबाजारीपणा वाढत गेला. त्या कर्जबाजारीपणातून वेठबिगारी आणि सालगडी राहणं, परंपरेने ते कर्ज फेडत राहणं अशा अनेक अपप्रवृत्ती ग्रामीण भागामध्ये बळावत गेल्या. म्हणून ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये लोकशाही समाजवादाची चौकट आणि नियोजनबद्ध आर्थिक विकासाची धुरा सांभाळली आणि या देशाला ती फार मोठी देणगी दिली, त्यांच्याच सुकन्या असणाऱ्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी यांनी त्यांच्या कार्यकाळात म्हणजे 1966 ते 1977 आणि पुढं 80 नंतर 84पर्यंतचा जो त्यांचा एकूण 16 वर्षांचा कालखंड होता, या कालखंडामध्ये जे अनेक निर्णय घेतले की ज्यांचा प्रभाव, ज्यांचा परिणाम हा देशातल्या मोठ्या लोकसंख्येवरती झाला आणि समाजवादी समाजरचनेचं भारताची तत्त्वप्रणाली, लोककल्याणकारक राज्याची तत्त्वप्रणाली पुढं घेऊन जाण्यामध्ये ते निर्णय फार दुरागामी परिणाम घडवून आणले. त्या निर्णयांपैकी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे 19 जुलै 1969 साली त्यांनी केलेलं 14 बँकांचं राष्ट्रीयीकरण. मित्र हो, या निर्णयाची पार्श्वभूमी अशी होती की 50 कोटींपेक्षा जास्त मूल्याच्या ठेवी ज्या व्यापारी बँकांकडे आहेत अशा बँका या राष्ट्रीयीकरणाकरता निवडण्यात आल्या आणि त्या एकूण 14 बँका होत्या. अर्थात प्रियदर्शिनी इंदिरा गांधींना हा निर्णय घेणं हे काही तितकं साधं सोपं सरळ नव्हतं, कारण त्यांच्याच मंत्रिमंडळातून याला खूप मोठा विरोध होता. विरोध करणारे दुसरे तिसरे कोणी नसून ज्यांच्याकडं अर्थमंत्रालयाची जबाबदारी होते ते मोरारजीभाई देसाई यांचा त्याला खूप विरोध होता. प्रसंगी इंदिराजींनी त्यांना त्या पदावरून दूर केलं आणि दूर केल्यानंतर अध्यादेश काढून बँकिंग कंपनीज ॲक्वायझेशन आणि रिफॉर्मिंग ॲक्ट त्यांनी 1970 साली संमत केला आणि 1969मध्ये त्यांनी या 14 बँकांचं राष्ट्रीयीकरण केलं. या 14 बँकांमध्ये कोणकोणत्या बँकांचा समावेश होतो तर Indian Bank, Central Bank of India, त्यानंतर Indian Overseas Bank, United Bank, Bank of India, Syndicate Bank, Punjab National Bank, Oriental Bank of Commerce, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Allahabad Bank, Dena Bank, UCO Bank आणि कॅनरा बँक अशा तब्बल 14 बँका या राष्ट्रीयीकरणामध्ये होत्या. आता या पाठीमागचा उद्देश काय होता तर हे जी सगळी जनतेची पुंजी ठेवी या सर्व बँकांमध्ये पडून होत्या. त्याचा वापर फक्त विशिष्ट क्लास असणाऱ्या वर्गांकरता क्लास बँकिंग म्हणून होत होता. म्हणजे हे औद्योगिक घराणी त्यांनी स्थापन केलेल्या या बँकांमधला पैसा त्यांचेच उद्योग आणि व्यवसाय उभा करण्याकरता वापरत होते. परिणामी ज्यांच्याकडं पत नाही आहे आणि पुरेसा तारणगाळा नाही आहे अशा समाजातल्या अगणित लोकांना कधी वित्तपुरवठाच होत नव्हता. मग जर आपल्याला गरिबी, दारिद्र्य, बेकारी, उपासमार यांच्यावरती मात करायची असेल, या देशामध्ये पायाभूत सुविधांची निर्मिती करायची असेल, सामाजिक योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतील, मूलभूत सोयीसुविधांची निर्मिती करायची असेल, तर बँकिंगचं एक विस्तृत जाळं या देशातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे. ही भूमिका समोर घेऊन इंदिरा गांधींनी या 14 बँकांचं राष्ट्रीयीकरण केलं आणि या बँकांच्या थ्रू अगदी ग्रामीण, निमशहरी भागामध्ये, रिमोट एरियामध्ये या बँकांनी त्यांच्या शाखा काढाव्यात. एकूण ग्रामीण भाग बँकिंग व्यवहाराच्या कक्षेमध्ये यावा. सरकार ज्या काही योजना राबवेल त्या योजना राबवत असताना केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था ते सर्वसामान्य नागरिक यांच्यापर्यंत त्या सर्व योजनांचा लाभ पोहोचावा याकरता मानवी शरीरातील 72 धमन्या ज्याप्रमाणे रक्त आणि सर्व प्रकारचे गोष्टी पोहोचविण्याचं काम करतात, त्याप्रमाणे या बँकिंग सेक्टरनं अर्थव्यवस्थेच्या प्रसंगी रक्तवाहिन्या व्हावं आणि विकासाचा प्रवाह सर्वत्र प्रवाहित करावा या उद्देशाने या बँका सार्वजनिक करण्यात आला. परिणामी गेली अनेक वर्ष या बँकांनी सार्वजनिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली. हा प्रवास इथंच संपत नाही. पुढे 1980मध्ये 7 बँकांचं, अशाच मोठ्या बँकांचं राष्ट्रीयीकरण करण्यात आलं. 1969ला जेव्हा 14 बँकांचं राष्ट्रीयीकरण केलं तेव्हा तब्बल 85% बँकिंग सेक्टरमधल्या ठेवी या सार्वजनिक क्षेत्राच्या हातात आल्या आणि त्यांचा विनियोग लोककल्याणाकरता आणि सामाजिक उत्थानाकरता मोठ्या प्रमाणावर होऊ लागला. 1980 साली पुन्हा 7 बँका ज्या राष्ट्रीयीकरणामध्ये आणल्या गेल्या त्यामध्ये आंध्रा बँका, त्यानंतर corporate bank, new bank of India, oriental bank of India, त्यानंतर पंजाब आणि सिंध बँक आणि विजया बँक अशा 5 बँकांचा त्याच्यामध्ये, 7 बँकांचा त्याच्यामध्ये समावेश होता की ज्या थ्रू तब्बल 91% अर्थव्यवस्थेतल्या ठेवी या सार्वजनिक क्षेत्राच्या आवाक्यात आल्या आणि त्याचा वापर पुन्हा राष्ट्रनिर्मितीकरता आणि देशातल्या सर्वच क्षेत्रांमध्ये करण्यात आला. म्हणजे संपत्तीचं समान वाटप होणं, त्याचं केंद्रीकरण टाळणं हा या पाठीमागचा महत्त्वाचा उद्देश असलेला आपल्याला दिसतो. या देशामध्ये जेव्हा बँकांचं राष्ट्रीयीकरण केलं गेलं, ते राष्ट्रीयीकरण केल्यानंतर या बँकांनी आपल्या कामाला सुरुवात केली. मात्र अर्थव्यवस्थेमध्ये आपली अर्थव्यवस्था जसजशी जगासाठी खुली होत गेली, या अर्थव्यवस्थेमध्ये शेतीक्षेत्राबरोबर उद्योग आणि सेवा क्षेत्र विकसित होत गेलं, तसतसं अतिशय सोपी सुलभ असणारी अर्थव्यवस्था जटिल होत गेली. थोड्या बहुत प्रमाणामध्ये या अर्थव्यवस्थेमध्ये बिझनेस सायकल्स, ट्रेड सायकल्स म्हणजे आर्थिक मंदी, चढ उतार या गोष्टी येत गेल्या. बदलत्या जगाबरोबर या राष्ट्रीयकृत बँकांसमोर काही व्यावसायिक आव्हानं उभे राहिली. काही खाजगी बँकांबरोबर त्यांच्या स्पर्धा सुरू झाल्या आणि त्या स्पर्धांतून या बँकांमध्ये अनेक उणीवा, अनेक त्रुटी, अनेक दोष येऊ लागले आणि या दोषांवर, या त्रुटींवर, या उणीवांवरच मात करण्याकरता जसं पूर्वी या बँकांचं राष्ट्रीयीकरण केलं गेलं, तसं ज्या बँका अडचणीत आहेत, ज्यांचा NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसिड, अनिष्पादित मालमत्ता, म्हणजे जी दिलेली कर्ज आहेत ती परत आली नाहीत, त्याचे हप्ते आले नाहीत आणि त्यातून बँकांना कोणताही नफा झाला नाही, असं उत्पादक न ठरणारे जेवढे गुंतवणूक होती बँकांची त्याचं प्रमाण वाढत गेलेलं होतं. म्हणून अशा वीक झालेल्या, सिक झालेल्या, अशक्त झालेल्या बँका या दुसऱ्या कुठच्या तरी सशक्त बँकांमध्ये विलीन करणं, मर्जर करणं हा एक नवीन टप्पा भारतीय बँकिंगमध्ये आला. तो आला 2017 साली आणि त्या माध्यमातून स्टेट बँक ऑफ इंडिया की जी भारतीय अर्थव्यवस्थेतील सर्वात पहिली राष्ट्रीयकृत बँक, तिच्यामध्ये 5 बँकांचं मर्जर करून त्या तिच्या उपबँका म्हणून काम करू लागल्या. त्याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि Jaipur, State Bank of Mysore, State Bank of Travancore, State Bank of Patiala आणि स्टेट बँक ऑफ हैदराबाद या 5 SBIच्या मर्जर करून उपबँका म्हणून काम करू लागल्या. आता हे जे बँकांचं मर्जर आहे ते 17 नंतर मोदी सरकारनी 2019मध्ये सुद्धा केलं. म्हणजे मोदी सरकारचे जे काही अनेक मोठमोठे निर्णय आहेत, जसं निश्चलनीकरण असेल, GST असेल, त्यातलं हे बँकांचं मर्जर करणं, वीक बँका मर्ज करायच्या चांगलं पोटेन्शियल असणाऱ्या बँकांमध्ये आणि त्यांचं सुसुदृढीकरण करायचं, हा 2017पासून त्यांनी सुरू केलेला एक उपक्रम होता. त्याच्यातला हा पहिला टप्पा. आणि 2019 साली तब्बल 10 बँकांचं विलिनीकरण, मर्जर करण्यात आलं. याच्यामध्ये ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया यांचं मर्जर PNB बँकेमध्ये म्हणजे पंजाब नॅशनल बँकेमध्ये सर्वप्रथम करण्यात आलं. त्यानंतर सिंडिकेट बँकेचं विलिनीकरण कॅनरा बँकेत करण्यात आलं आणि आंध्रा बँक आणि कॉर्पोरेट बँक या दोन बँकांचं विलिनीकरण युनियन बँकेमध्ये करण्यात आलं. आणि त्यानंतर अलाहाबाद बँक ही इंडियन बँकेमध्ये मर्ज करण्यात आली आणि देना बँक आणि विजया बँक या दोन बँका बँक ऑफ बडोदामध्ये मर्ज करण्यात आल्या. अर्थात हे मर्ज करूनसुद्धा या बँकांमध्ये, सुदृढ बँकांमध्ये ज्या बँका मर्ज करण्यात आल्या त्यांची परिस्थिती नेमकी सुधारेल का, हा एक फार मोठा चॅलेंज होता. मात्र त्यानंतर अनपेक्षितपणे कोरोना काळ समोर आला आणि त्या कोरोना काळामुळे अनेक क्षेत्रांना जसा फटका बसला तसा बँकिंग सेक्टरला सुद्धा मोठ्या प्रमाणावर फटका बसला आणि त्यातून जे रिझल्ट बँक मर्जरमधून यायला हवेत ते मात्र येताना दिसले नाहीत. यानंतर अलीकडच्या काळामध्ये मोदी सरकारच्या थ्रू एक 2 वर्षापूर्वी एक बिल आणलं गेलं. ते बिल म्हणजे एकेकाळी सर्वसामान्यांचा उत्थान करण्याकरता या देशातील संपत्तीचं वाटप सर्व प्रदेशांमध्ये, सर्व क्षेत्रांमध्ये आणि सर्व लोकांमध्ये समतापूर्वक होण्याकरता ज्या खाजगी बँकांचं सरकारनी राष्ट्रीयीकरण केलं त्याच राष्ट्रीयीकृत बँकांचं खाजगीकरण करण्याच्या निर्णयापर्यंत सरकार येऊन पोचलं. म्हणजे भारताच्या बँकिंगच्या क्षेत्रातील राष्ट्रीयीकरणाचा हा 56 वर्षांचा प्रवास हा बँकांच्या मर्जरपर्यंत आला 2019पर्यंत आणि नंतर आता तो बँकांच्या खाजगीकरणापर्यंत येऊन पोहोचला आहे. आता ह्या बँकिंग क्षेत्रातील खाजगीकरणाला सर्व क्षेत्रातून आज मोठ्या प्रमाणावर विरोध होताना दिसतोय. त्याचं महत्त्वाचं कारण की जर या बँका राष्ट्रीयीकृत न राहता त्या खाजगी झाल्या, खाजगी मालकीच्या झाला, तर आज तारण न बघता कारण बघून ज्या पद्धतीने अतिशय खालच्या स्तरातील उद्योगांना, व्यवसायांना, ग्रामीण भागाला सरकारी बँका ज्या पद्धतीने पतपुरवठा करतायत, शासकीय योजना असतील, बँकिंग सेवा असतील, अतिशय अल्पस्वल्प दरामध्ये लोकांपर्यंत देत आहेत, ते बंद होणार. कारण जेव्हा या बँका खाजगी होतील तेव्हा त्या नफ्याच्या प्रेरणेने काम करतील आणि त्या तारण बघून, नफा बघून आणि उद्योग व्यवसायामधला एकूण त्यांच्या आवाका बघूनच काम करतील. तेव्हा मग या देशातल्या मोठ्या प्रमाणावरील गरीब जनतेला बँकिंग सेवा कोण देणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आजही 80 कोटी जनतेला आपल्याला फुकट धान्य द्यावं लागतंय. का द्यावं लागतंय? Because they have not purchasing power, they are not bearing capacity to purchase food grains in open market. मग अशा वेळी हे बँकांचं खाजगीकरण करणं कितपत योग्य आहे? कारण साधं गणित आहे की 1969ला आम्ही जेव्हा बँकांचं राष्ट्रीयीकरण केलं तेव्हा ज्या कारणांकरता आम्ही ते केलं, देशात खूप गरिबी आहे ती दूर करायचं आहे, बेकारी आहे ती दूर करायची आहे, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, सार्वजनिक क्षेत्रातील योजना हे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम म्हणून आम्हाला बँका हव्या होत्या. आज ही परिस्थिती तीच आहे. आजही आपल्या देशामध्ये दारिद्र्याचं प्रमाण वाढत आहे, बेरोजगारी वाढती आहे, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधांची निर्मिती करणं हे आपल्यासमोरचं फार मोठं टार्गेट आहे. आजही तळागाळातल्या लोकांपर्यंत जर शासकीय योजना पोहोचवायच्या असतील तर बँकिंग सेक्टर हे प्राईम सेक्टर म्हणून काम करेल. मग जनधनच्या खात्यांद्वारे शेतकऱ्यांना त्यांचा निधी पोहोचवणं असेल, विम्याची रक्कम पोहोचवणं असेल, महिलांना दिली जाणारी सरकारची मदत असेल, जे निराधार आहेत, अपंग आहेत, विधवा महिला आहेत, अनाथ बालकं आहेत, यांच्यापर्यंत दिला जाणारा निधी असेल, तो बँकिंग सेक्टर थ्रूच पोचतोय. भारतातल्या सर्वाधिक जगामधल्या तरुणाईला स्कॉलरशिप देणं असेल, शिष्यवृत्ती देणं असेल, सर्व प्रकारच्या सेक्टर्सना दिली जाणारी अनुदानं असतील, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी without contribution of banking sector we cannot do this all public sector activities आपण करूच शकत नाही. मग अशा वेळी बँकिंग सेक्टर जर खाजगी क्षेत्रात मर्ज केलं गेलं तर मग ते खाजगी क्षेत्र सरकारच्या या योजनांची जबाबदारी घेईल का? आज बँका सरकारी असल्यामुळं आपण अग्रणी बँक योजना, प्रत्येक जिल्ह्याची एक सरकारी बँक अग्रणी असते आणि सर्व प्रकारच्या शासकीय योजना त्या जिल्ह्यामध्ये राबवण्याचं काम हे ती अग्रणी बँक करते. कोणतीही खाजगी बँक ते करेल का, हा महत्त्वाचा प्रश्न असेल. आज आपण जर एकूण सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकेचा आजचा परफॉर्मन्स पाहिला तर 2022-23ची आकडेवारी आपल्याला असं सांगते की 209 लाख कोटी रुपये एवढा बिझनेस भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये या बँकांनी आजवर केलेला आहे. त्याच्याही पुढे जाऊन 1 लाख कोटी रुपयांचा नेट प्रॉफिट, निव्वळ नफा या बँकांनी त्या आर्थिक वर्षामध्ये अर्जित केलेला आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन 65,696 कोटी रुपये एवढी रक्कम आपल्या नफ्यातून त्यांनी जी बुडीत कर्ज आहेत त्या बुडीत कर्जांच्या व्यवस्थापनाकरता राखून ठेवलेल्या आहे. ही या बँकांची फार मोठी जमेची बाब असलेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे एकूण आर्थिक क्षेत्रामध्ये या बँकांनी केलेली कामगिरी आपल्याला नाकारता येणार नाही. या बँकांच्या माध्यमातून आजवर जे काही सरकारी योजना असतील, सरकारी उपक्रम असतील, पायाभूत सुविधांमधली गुंतवणूक असेल, याच्यामध्ये एक सरकार आणि सर्वसामान्य जनता यांच्यामधला मध्यस्थ म्हणून या बँकांनी काम केलं. त्याबरोबर we don't forget की जेव्हा जेव्हा सरकारला गरज पडते तेव्हा देशांतर्गत बाजारपेठेतून सरकारला कर्ज उभे करून देण्यामध्ये या बँकांची जी भूमिका राहिलेली आहे ती अनन्यसाधारण अशी आहे. म्हणजे सरकार जेव्हा खुल्या बाजारामध्ये कर्जरोखे विक्रीला काढतं तेव्हा सर्वाधिक त्याची खरेदी या बँकांकडून केली जाते किंवा या बँका थर्ड पार्टी म्हणून सरकारकरता खुल्या बाजारामध्ये कर्ज उभी करून देतं. त्याच्याही पुढं सरकारला जेव्हा जेव्हा पायाभूत सुविधा निर्मितीच्या अनेक उपक्रमांमध्ये निधीची गरज पडते तेव्हा या सरकारी बँका सरकारकरता एक प्रकारे लोन देणाऱ्या एजन्सीज म्हणून काम करतात. सरकारला या मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्याचं काम या बँका करतात. आणि सर्वात महत्त्वाचं की अर्थव्यवस्थेमधला पैशाचा पुरवठा आणि पैशाची मागणी ही संतुलित करण्यामध्ये आपल्या देशामधल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या मध्यवर्ती बँकेला आपल्या मॉनिटरी पॉलिसी रन करताना या हक्काच्या राष्ट्रीयकृत बँकांकडून ज्या पद्धतीने हवी आहे त्या पद्धतीने मॉनिटरी पॉलिसी रन करण्यामध्ये फार सुलभता येते. कल्पना करा, उद्या जर हे सगळं बँकिंग सेक्टर हळूहळू खाजगी होत गेलं तर खाजगी बँका RBIच्या पॉलिसीजना, धोरणांना तेवढा सकारात्मक प्रतिसाद देतील का? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की भारतीय बँकिंग सेक्टरमध्ये जोपर्यंत सार्वजनिक बँका आहेत तोपर्यंत एकूण खाजगी क्षेत्रामध्ये असणारा जो काही नफ्याच्या प्रेरणेचा भाग आहे तो मर्यादित राहील आणि तो मर्यादित राहण्याचे फायदे काय असतात याची चुणूक भारतीय अर्थव्यवस्थेला 2008 साली कळालेली आहे. कारण 2008 साली अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये आणि युरोपियन देशांतील अर्थव्यवस्थांमध्ये खाजगी तत्वावरती चालणारं बँकिंग सेक्टर हे त्यांच्या मूलभूत किंवा अंगभूत दोषांमुळं पत्त्यांसारखं कोलमडलं. पण त्याचवेळी भारतीय अर्थव्यवस्थेतील सार्वजनिक क्षेत्रांमध्ये असणारं किंवा त्याचं प्राबल्य असणारं बँकिंग सेक्टर मात्र हे मोठ्या ताकदीनं उभं होतं. त्या सबप्राईम बूमचा किंवा त्या इकॉनॉमिक रिसेशनचा भारतीय अर्थव्यवस्थेवर फार कमी परिणाम झाला. परिणामी आपल्या अर्थव्यवस्थेचं एक मोठं नुकसान आपण टाळू शकलो. म्हणजे या सार्वजनिक बँकांचे, बँका राष्ट्रीयकृत असण्याचे अगणित फायदे आहेत. अर्थात त्याच्यामध्ये काही दोष आहेत, नाही असं नाही, पण एखाद्यानं आपलं छप्पर गळतंय म्हणून पूर्ण ते छप्परच काढून टाकणं हे संयुक्तिक नाही. ते छप्पर आपण दुरुस्त करू, त्याचं रिनोव्हेशन करू आणि एकूण आपल्या अर्थव्यवस्थारूपी घरच कसं सुदृढ होईल हे बघू. ते छप्परच काढून टाकणं हा पर्याय असणार नाही. त्यामुळं आहे त्या बँकिंग सेक्टरमध्ये आपल्याला काय नेमक्या सुधारणा करता येतील त्या सुधारणा करण्याकडं आपण कल द्यावा. नाहीतर 1969 पूर्वी जे क्लास बँकिंग होतं, एका विशिष्ट वर्गापुरतं बँकिंग सेक्टरचं असणं हा जो भाग होता तोच पुन्हा एकदा आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये रूढ होईल आणि सामाजिक समता स्थापन करणं, लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करणं, हे जी काही आपण 1947ला देश स्वतंत्र झाल्यानंतर पाहिलेले स्वप्न होतं ते स्वप्न मात्र कुठंतरी मागं पडत राहील. त्यानिमित्ताने हे सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचं राष्ट्रीयीकरण ज्यांनी केलं त्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी आणि त्यांचा तो द्रष्टेपणा आपण या निमित्ताने खरोखर आठवला पाहिजे. आणि त्या द्रष्टेपणामागचं जे काही देशाचं लाँग टर्ममधलं व्हिजन बघणं आहे ते डोळ्यासमोर ठेवून येत्या काळामध्ये बँकांचं खाजगीकरणाचं धोरण सरकार राबवत असताना ते यथोचित आहे का, नसेल तर बौद्धिक जगताने या बाबतीमध्ये विद्यार्थी, पालक आणि वेगवेगळ्या माध्यमातून जनजागरण करणं आणि सरकारला बाध्य करणं की पूर्णपणे सार्वजनिक क्षेत्र बंद न करता त्याचं जनसामान्यांकरता या देशातल्या गरीब, लघु उद्योजक, कुटीर उद्योजक, छोटे छोटे व्यापारी, ग्रामीण भाग, दुर्गम भाग यांच्याकरता तरी त्यांचं अस्तित्व असलंच पाहिजे, याचा पाठपुरावा मात्र आपण नक्की करावा. हाच या दिन साजरा करण्यापाठीमागचा खरा औचित्याचा भाग आहे. धन्यवाद.